अध्यक्ष महोदय, माझे दोन प्रश्न होते, त्यातल्या एका प्रश्नाचं उत्तर माननीय मंत्री महोदयाने ऑलरेडी दिलंय. मला अध्यक्ष महोदय माझा स्पेसिफिक प्रश्न विचारत असताना एक मुद्दा सांगावासारखा वाटतो की Mumbai शहरासाठी काय होतं, हाऊसिंगचे जे प्रश्न आहेत त्याला त्याच्यात नियमांमध्ये कायद्यांमध्ये काही बदल करायचे असतील तर त्याच्यामध्ये नगर विकास पण येतं आणि त्यामुळे खरं तर ही दोन्ही खाती सध्या माननीय उपमुख्यमंत्री महोदयांकडे असल्यामुळे माझा जो प्रश्न आहे तो जरी नगर विकासाकडे सुद्धा थोडासा वळत असला तरी त्याचं उत्तर मिळेल असं मी अपेक्षा व्यक्त करतो. अध्यक्ष महोदय, काय होतंय, Mumbai शहरामध्ये जणू काही केवळ उपकर प्राप्त इमारती ह्याच धोकादायक आहेत, ह्याच जुन्या आहेत, ह्याच मोडकळीस आहेत असा एक प्रशासनाचा समज झालेला आहे. ज्या उपकर प्राप्त इमारती नाही आहेत अशा सुद्धा हजारोंच्या संख्येने इमारती आहेत ज्या धोकादायक Mumbai शहरामध्ये झालेल्या आहेत आणि ज्याच्याबद्दल सुद्धा त्यांचे पुनर्विकासाचे प्रश्न हे अडकलेले आहेत. एका बाजूने तेहतीस सात मध्ये उपकर प्राप्त इमारतींच्या पुनर्विकासासाठी जे डी सी आर मध्ये प्रोव्हिजन आहे तेहतीस सात, त्याच्यामध्ये वारंवार बदल, त्याच्यामध्ये वारंवार सुधारणा होत असतात. आनंद आहे, त्या प्रश्नाकडे सुद्धा गांभीर्याने सरकार पाहते, ही आनंद आहे. परंतु तेहतीस सात ज्यांना लागू होत नाही अशा विशेष करून उपनगर Mumbai तल्या धोकादायक इमारती आहेत त्याचा मात्र प्रश्न हा तसाच राहतो. माझा स्पेसिफिक प्रश्न या निमित्ताने हाच आहे की जसं तेहतीस सात मध्ये आपण क्लबिंगला परवानगी दिली, जसं तेहतीस सात मध्ये आपण इमारतीच्या मालकाने पुनर्विकास जर का योग्य वेळेत सहा महिन्यात नाही केला तर त्या प्रॉपर्टीला संपादन करण्यासाठीचा कायद्यामध्ये आपण तरतूद आणली, त्याच पद्धतीनं उपनगर Mumbai मध्ये ज्या धोकादायक इमारती C1 कॅटेगरीमध्ये महानगरपालिकेने डिमोलिश केल्या, इमारतीचा मालक त्याच्याबद्दल काहीही करत नाही, अशा इमारतींच्या प्रॉपर्टी सुद्धा संपादन करण्यासाठीचा कायदा सरकार आणणार का, हा माझा पहिला स्पेसिफिक प्रश्न आहे. आणि ज्या पद्धतीने तेहतीस सात मध्ये उपकरप्राप्त इमारतींच्या स्कीममध्ये क्लबिंगला परवानगी दिली, त्याच पद्धतीचे क्लबिंगची परवानगी आमच्या एअरपोर्ट funnel झोनमधल्या इमारतींसाठी सुद्धा त्याची तरतूद देणार का, सरकार करणार का, असे माझे दोन स्पेसिफिक प्रश्न.
सन्मान्य आळवणी साहेबांनी जो मुद्दा उपस्थित केलेला आहे की उपनगरमध्ये ज्या डिमॉलिश झालेल्या किंवा डिमॉलिश स्टेजला आलेल्या इमारती आहेत त्यांच्या पुनर्विकासाच्या संदर्भामध्ये जसं आपण ॲक्विजिशन करतो या नादुरुस्त इमारतींच्यासाठी की मूळ मालकांनी नाही केलं, भाडेकरूंनी नाही केलं, नियोजित गृहनिर्माण संस्थेने नाही केलं, तर ती सरकारने या ठिकाणी अक्वायर करायची आणि रिडेव्हलप करायची. तर तशा पद्धतीनं जी काही सूचना सन्मान्य सदस्य आळवणी साहेबांनी केलेली आहे ती सूचना निश्चितपणानं तपासून घेतली जाईल आणि कुठल्याही परिस्थितीमध्ये धोकादायक इमारतींचं आता प्रचलित जी काय आपल्याकडे नियमावली आहे त्याला अनुसरून मी मगाशी अमीन पटेल साहेबांच्या प्रश्नाला उत्तर देताना जे सांगितलं, मंजुरीसाठी प्रलंबित राहणार नाही या दृष्टीनं सचिव स्तरावरनं या बाबतीतल्या सूचना विभागीय स्तरावर, क्षेत्रीय स्तरावर तातडीनं दिल्या जातील.